भीमप्रेमी प्रतिष्ठानच्या वतीने छत्रपती शाहू महाराज जयंती साजरा. सोलापूर छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त भीमप्रेमी प्रतिष्ठानच्या वतीने दिनांक सव्वीस सहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेबारा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, सोलापूर येथे व्यसनमुक्त भारत अभियान कार्यक्रमाचे आयोजन करत व्यसनमुक्त फलक व बॅनर तयार करून विद्यार्थ्यांना व जाणाऱ्या नागरिकांना यांचे महत्त्व सांगण्यात आले. प्रथमच छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेस दिव्यांग व्यक्तींकडून पुष्पहार घालून मानवंदना देण्यात आली. सदर कार्यक्रमास राष्ट्रवादी काँग्रेस महिला पार्टीचे कार्याध्यक्ष चित्रा कदम, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी युवती अध्यक्षा किरण माशाळकर, महाराष्ट्र प्रदेश अल्पसंख्याक विभाग उपाध्यक्ष अहमद शेख, सामाजिक कार्यकर्ते सचिन कदम, हनुमंतू माने, भीमप्रेमी प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष विजुदा नागमोडे, अध्यक्ष रोहन सीताफळे, कार्याध्यक्ष प्रफुल्ल दिलपाक, राजू कांबळे, नागेश कांबळे, आरती हब्बू, आशा वाघमारे, उज्ज्वला मुगदल, विजया कांबळे, आशाताई वाघमारे, दिव्यांग वासू होनकोंबडे व प्रतिष्ठानचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त भीम प्रेमी प्रतिष्ठानच्या वतीनं आज माझ्या अपंग बंधूंना भाऊ वाटप व त्यांचा प्रत्येक कार्यक्रम ही खरोखरच आदर्श घेण्यासारखा आहे. विद्यार्थ्यांना वह्या वाटप असेल, प्रत्येक परत वृक्षारोपण असेल, प्रत्येक कार्यक्रमाला आमची उपस्थिती असते, प्रत्येकाचीच असते. त्यांचे काम अतिशय खरोखरच एक आदर्श घेण्यासारखं काम असतंय. प्रत्येक महापुरुषाची जयंती असेल, प्रत्येक महापुरुषाची पुण्यतिथी असेल, हे यशस्वीरित्या त्यांनी पार पाडतात. आणि भीम प्रेमी प्रतिष्ठानच्या वतीनं तुम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल भीम प्रतिष्ठानच्या वतीनं मी आभार व्यक्त करतो.
आज राजर्षी शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त भीम प्रतिष्ठान यांच्या वतीने आज राजर्षी शाहू महाराजांच्या प्रतिमेला दिव्यांगांच्या हस्ते पुष्पमाळा अर्पण करून आज जो भीम प्रतिष्ठानच्या वतीनं हा जो कार्यक्रम घेतलेला आहे हा खरेखर उल्लेखनीय कार्यक्रम आहे. कारण का आजकाल प्रत्येक ठिकाणी कोणाचीही जयंती असू द्या, त्या जयंतीला नगरसेवक, खासदार, आमदार, नेते मंडळी यांच्या हस्ते पुष्पमाळा अर्पण करून जयंती साजरी करत असतात. परंतु भीम प्रतिष्ठान यांच्या वतीने विजूदा नागमोडे यांनी एक दिव्यांगाच्या हस्ते जो कार्यक्रम घेतलेला आहे पुष्पमाळा अर्पण करून, हा खरोखरच एक चांगल्या प्रकारचा कार्यक्रम आहे. ह्या अगोदरसुद्धा त्यांनी दिव्यांगाच्या हस्ते वृक्षारोपण केलेलं आहे आणि वृक्ष लावणं हे महत्त्वाचं नाही, त्याचं जोपासनासुद्धा करणं महत्त्वाचं आहे. आणि ज्या प्रकारे त्यांनी वृक्षारोपण केलं आहे त्या प्रकारे त्यांची जोपासनासुद्धा केलेली आहे. आणि ह्याच्या अगोदरसुद्धा दिव्या नागमोडे यांनी दिव्यांगाला कुठल्याही प्रकारची अडचण राहिली तर ते समोर जातात आणि दिव्यांगाच्या अडीअडचणी सोडवतात आणि अडीअडचणी सोडवतात. दिव्यांगाला कुठल्या प्रकारचं म्हणजे उन्हाळ्यामध्ये चप्पल म्हणा आणि थंडीमध्ये ब्लँकेट ह्या प्रकारे वाटप करतात. तसेच त्यांनी ह्यावर्षी जो वे भारत व्यसनमुक्त हा जो का राब कार्यक्रम राबवला आहे तो खरोखरच चांगला आहे. आणि खरोखरच भारतात आपले व्यसनी भरपूर लोक आहेत, तरी प्रत्येकाने निर्व्यसनी होऊन आपला भारत चांगला सशक्त बनवला पाहिजे. या मी या प प्रसारमाध्यमातून मी हे संदेश देतो की सर्वांनी खरोखरच व्यसनमुक्त व्हायला पाहिजे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.